निर्णय हक्काचा भत्ता तुमच्या आता थेट खात्यामध्ये मिळणार, यावर एक GR आलेला आहे. संपूर्ण माहिती स्टेप बाय स्टेप सांगतो, व्हिडिओ लास्ट बघा ताईंनो. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओ लाईक आणि चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. चला तर व्हिडिओला स्टार्ट करूया. ताईंनो, सध्या आपण मोबाईलच्या स्क्रीनवरती आलेलो ताईंनो आणि तुम्ही हा GR बघू शकताय. 26 नोव्हेंबरला हा आपल्याला GR जे काही मिळाला होता आणि इथं तुम्ही संपूर्ण माहिती तुम्हाला दाखवतो. हे बघू शकता, इथं वरती काय आहे, तर वरती इथं असा GRमध्ये सांगितल्याप्रमाणे अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांचे मानधन व प्रोत्साहन भत्ता अदा करण्याकरिता निधी वितरित करण्याकरिता हा GR तुम्हाला आलेला आहे. हा GR महिला व बालविकास विभागाकडून आलेला आहे. 26 नोव्हेंबरला हा GR ताईंनो आलेला आहे. तर याचा शासन निर्णय काय म्हणतो, चला बघून घेऊया. तर ताईंनो, तुम्ही इथं बघू शकता शासन निर्णय काय आहे. तर शासन निर्णय इथं बघूया काय शासन निर्णयामध्ये काय जे काय म्हणलेले आहेत. तर शासन निर्णय तुम्ही बघून घेऊया. आयुक्त एकात्मिक बाल विकास सेवा योजना नवी मुंबई यांच्या अधीनस्थ एकात्मिक बाल विकास सेवा योजना ही केंद्र पुरस्कृत योजना राबवण्यात येते. ओके. आणि दुसरा इथं दुसऱ्या याच्यात काय लिहिलेलं आहे, सदर शासन निर्णयावर अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांचे माहे नोव्हेंबर, ओके, तर माहे नोव्हेंबर 2025 या महिन्याचे मानधन प्रोत्साहन भत्ता अदा करण्याकरिता खालील विवरणपत्रातील रकाना क्रमांक 1 मधील प्राधान्य लेखी शीर्षक उपशीर्षक उद्दिष्ट माध्यम रकाना क्रमांक 2 मध्ये नमूद विद्यमान तरतुदीमधून रकाना क्रमांक 4 मध्ये दर्शविल्यानुसार एकूण तुम्हाला एकूण 178.72 कोटी एवढा अतिरिक्त राज्य हिस्सा आवश्यक निधी आयुक्त एकात्मिक बालविकास सेवा योजना या वितरित व खर्च करण्यास शासन मान्यता देत आहे. तर ताईंनो, तुम्हाला 178 कोटी एवढा जे काय निधी राज्य हिस्सा याच्याकडून मिळणार आहे. तर तुम्ही खाली इथं बघू शकता लेखा शीर्षक, याच्यामध्ये तुम्हाला कशा कशासाठी निधी आहे, पोषण आहारसाठी, पोषण अन्न व पेय यांचे वितरण, विशेष पोषण आहार कार्यक्रम, अंगणवाडी सेवा अतिरिक्त राज्य हिस्सा 100%, राज्याचा 100% हिस्सा आहे मजुरीसाठी. तर एकूण टोटल जे काय तुम्हाला जे काय मिळणार आहे ते पैसे किती आहे, ते एकूण जे काय तुमच्यात जे काय वाटप होण्यासाठी पैसे मिळणार आहेत ते एवढे आहेत ताईंनो. ते किती आहेत, 178.72 कोटी एवढे जे काय पैसे वितरित होणार आहेत हे असं त्यांनी इथं शासन निर्णय जे काय आपल्या शासन निर्णयामध्ये सांगितलेलं आहे. आणि इथं दुसऱ्या जे काय खालचं जे काय खाली काय सांगितलेलं, खाली इथं सांगितलेलं आहे, आयुक्त एकात्मिक बालविकास सेवा योजना नवी मुंबई यांचा वित्त विभागाच्या दिनांक 7/4/2025 मधील परिपत्रकानुसार दिलेल्या सूचना विचारात घेऊन सदर निधी विहित पद्धतीने उपयोजनात कार्यवाही पूर्ण करावी असं त्यांनी सांगितलेलं आहे. तर ताईंनो, हे जे काही शासन निर्णय होता आपण जे काही बघितलेलं आहे. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओ लाईक आणि चॅनल नक्कीच सबस्क्राईब करा. Thanks for the watching.